महानगरपालिकेतील घोटाळ्यांचा खोतकर यांच्या आरोपात तथ्य नाही. खोतकर यांची घोटाळ्याची सर्व प्रकरणे बाहेर काढणार. खोतकरांनी स्मशानभूमीत केलेल्या घोटाळा कागदपत्रे आल्यानंतर बाहेर काढणार. काँग्रेस आम्ही आतापर्यंत जिवंत ठेवली, कल्याण काळे यांनाही गोरंट्याल यांचं प्रत्युत्तर. माझं डिपॉझिट जप्त करण्यासाठी निघालेले खोतकर निवडणुकीपर्यंत राहतील का, असा सवाल नुकताच भाजपात केलेल्या माजी आमदार कैलास गोरंट्याल यांनी केला आहे. भाजप प्रवेशानंतर आज गोरंट्याल यांचं शहरात आगमन झालं. यावेळी त्यांचं चंदनझिरा परिसरातून घरापर्यंत ठिकठिकाणी स्वागत करण्यात आलं. शहरात दाखल झाल्यानंतर गोरंट्याल यांनी माध्यमांशी संवाद साधला. महानगरपालिकेतील घोटाळ्यांचा खोतकर यांच्या आरोपात तथ्य नाही. महानगरपालिका बैठकीतील निर्णयांना तत्कालीन अधिकाऱ्यांनी तसेच जिल्हाधिकारी यांनी मंजुरी दिलेली आहे. त्यामुळे त्यात भ्रष्टाचार झाल्याचा प्रश्न उद्भवत नसल्याचं गोरंट्याल म्हणाले. खोतकर यांनीच कौटुंबिक वादापर्यंतच्या राजकारणाला सुरुवात केली आहे. त्यामुळे त्यांच्या घोटाळ्याची सर्व प्रकरणं बाहेर काढणार असल्याचा इशारा गोरंट्याल यांनी दिलाय. खोतकरांनी स्मशानभूमीत केलेला घोटाळा कागदपत्रे आल्यानंतर बाहेर काढणार असल्याचं गोरंट्याल म्हणाले. काँग्रेस आम्ही आतापर्यंत जिवंत ठेवली आहे, असं प्रत्युत्तर देखील कल्याण काळे यांना गोरंट्याल यांनी दिलं आहे.
भाजपमध्ये प्रवेश केल्यानंतर प्रथम जालन्यात आला, जोरदार स्वागत होतं, ठिकठिकाणी उत्साहात वातावरण दिसतंय. काय सांगाल, काय संकल्प केलाय?
हे बघा, माझ्या डोक्यात हे होतच नाही की माझा सत्कार एवढा मोठ्या प्रमाणात होणार आहे. मी गेल्या 4 दिवसापासून भारतीय जनता पार्टीमध्ये जे तयारी केलं आणि मी फार थकलो, मी एक दिवस रेस्ट करून आलो आहे आणि मला माहीत नव्हतं एवढं तामझाम हे लोक करणार आहे. मी कार्यकर्त्यांचा धन्यवाद व्यक्त करतो.
काय संकल्प घेऊन आला जात नवीन?
हे संकल्प मी बघा, मी परवा जेव्हा सन्माननीय मुख्यमंत्री यांना भेटलो तर समृद्धीमध्ये जे सध्या नांदेड जालना समृद्धीमध्ये ज्या शेतकऱ्यांना मुंबई नागपूरसारखे पैसे भेटत नाही, ते एक निवेदन दिलं आणि जालना शहराला कायमस्वरूपी पाणी रोज भेटलं पाहिजे यावर आमची चर्चा झाली.
विधानसभेनंतर आता पहिल्यांदा तुमच्या चेहऱ्यावरती आनंद दिसतोय, काय सांगा?
नाही, तुम्हाला आज दिसतो, मी नेहमी आनंदित असतो.